नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, BABITA PATIL YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. परवा स्त्री 2 बघून आली, म्हटलं चला छान सिनेमा होता, म्हटलं एखादा व्हिडिओ बनवा. आपण 21व्या शतकात जगतोय तरी पण डायरेक्टरला स्त्री 2 काढण्याची आवश्यकता पडली. स्त्री 2 हा पिक्चर मी बघितला, विचार आला की खरंच पुरुषप्रधान संस्कृती स्त्री वर्गाला किती दाबून ठेवण्याचा प्रयत्न करते. थोडक्यात स्त्री 2ची स्टोरी सांगायची म्हटलं तर एक चंदेरी गाव असतं. त्या चंदेरी गावात स्त्रीभूताची एक मोठी प्रतिमा असते आणि सर्व लोक त्या स्त्रीच्या पुतळ्याची पूजा करतात आणि पूर्ण गावभर लिहिलेलं असते की ओ स्त्री रक्षा करणार. मग यावरून आपल्याला लक्षात येतं की स्त्री ही पूजनीय आहे. मग काय होतं की काही दिवसातच एक पुरुष भूत येतं गावात आणि ते जे आधुनिक विचारांच्या महिला असतात ना त्यांना पळून घेऊन जातं. अशा प्रकारची ती स्टोरी आहे. आणि मग सर्वात शेवटी ती स्त्रीभूत त्या पुरुष भूताचा नाश करतो आणि त्या सर्व आधुनिक महिलांना सोडून आणतो. अशा प्रकारे त्या सिनेमाची स्टोरी आहे. स्टोरीतील प्रत्येक कलाकारांनी आपलं आपलं काम मस्त केलेलं आहे. त्यातले गाणे छान आहेत, मस्त आहे, खूप छान सिनेमा आहे. ज्या लोकांनी बघितला असेल त्यांच्या लक्षात आलं असेल. सादरीकरण एकदम रोमांचक पद्धतीने केलेलं आहे, भीतीदायक आहे. लहान मुलं तर पूर्ण घाबरून जातात. माझी चिक्की सोबत होती, ती तेवढी घाबरली नाही, ती माझ्यासारखी स्ट्रॉंग आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. स्त्री 2 पिक्चरमधील गाणे पण खूप छान आहे, मस्त, खूपच छान सादरीकरण केलेलं आहे. गाण्याचे बोल तर खूपच छान आहे, बघा तुम्ही ऐका, मी रेकॉर्ड करून घेतलेला आहे.
महबूब समझिए जरा, मौके की नज़ाकत के खरीदी नहीं जा सकती, हसीनों की इजाज़त के खरीदी नहीं जा सकती, हसीनों की रात मैंने खेतों में तू आई नहीं, ओ काटी रात मैंने खेतों में तू आई नहीं।
हाँ लेके आया भी मैं घर से रजाई नहीं, लेके आया भी मैं घर से रजाई नहीं, नहीं आई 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 तू आई नहीं, वो नहीं आई आई आई।
स्त्री कुठलीही राहू द्या हो, कमावती असो किंवा शिकणारी असो किंवा लहान असो, मोठी असो, घरगुती काम करणारी गृहिणी असो, प्रत्येक स्त्रीला इवन मुलीलासुद्धा मानसिक ताण असतोच असतो. तिला प्रेशर असतं. आईवडील म्हणतात बाहेर जाऊ नको, संध्याकाळ झाली, किंवा नोकरदार कमावती स्त्री जरी असली तरी तिला म्हणतात की आज तुला ऑफिसमधून एवढा उशीर का झाला, किंवा तिला घरातील सर्व कामं आवरून तिला ऑफिसला जावं लागतं, किंवा घरगुती जर असली तर तिला म्हणतात की तू घरीच तर असते, तुला काय काम असतं, तेवढं पण होत नाही का. अशा प्रकारे प्रत्येक स्त्रीला मानसिक, शारीरिक आणि भावनिक जरा जास्त महत्त्वाचं असतं. इमोशनली तिच्यासोबत जास्त खेळल्या जातं. तुम्ही थप्पड पिक्चर बघितला का? त्या पिक्चरमध्ये जी हिरोईन असते तिचा तो जो नवरा असतो त्याच्याकडून तिला चुकून एक थापड मारल्या जाते आणि त्या थापडीवर तो पूर्ण पिक्चर रिलेटेड आहे आणि शेवटी त्या दोघांचा डिवोर्स होतो. आणि जर आपल्या भारतातल्या स्त्रियांनी जर तो पिक्चर पाहिला असेल तर शेवटी काय म्हणतील त्या की बाई गं, एका थापडीसाठी त्यांनी डिवोर्स घेतला, असं करायला नको होतं, एक थापड तर मारली. पण त्या त्या पूर्ण स्टोरीमध्ये तिच्यावर किती इमोशनली अत्याचार झाला हे कोणाच्या काही लक्षात येत नाही आणि ज्यांना जे ते कळलं त्यांनाच ते कळलं. स्त्रिया चंद्रावर चालल्या, आकाशात विमानात उडत आहेत किंवा समुद्राच्या खोल गर्भात जाऊन वेगवेगळे शोध लावत आहेत, वेगळ्या वेगळ्या भयानक घनदाट जंगलात जाऊन वाईल्ड स्टोरी तयार करत आहे. पण तरीही समाजातील बऱ्याच घटकांमध्ये बघितलं तर महिलांवर इतका अन्याय आहे. मी फोर्समध्ये आहे, पोलीस फोर्समध्ये, मला माहिती आहे. नेहमीच माझ्याकडे येतात महिला, त्याच्यामुळे मला माहिती आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. आपल्या स्त्रियांसोबत काय होतं की आपण काही करायला घेतलं, आपल्या मनात काही नवीन वेगळं काहीतरी करायची इच्छा झाली, तेव्हा आपल्याला काहीतरी मध्येच अडवणूक आधी येईल. म्हणजे तू काय हे करू शकतेस काय, किंवा हे तू आता करायला नको, जाऊ दे, नंतर होईल. आपल्या इच्छा उडण्याच्या अगोदरच आपले पंख कापले जातील, किंवा मग आधी पंख कापून टाकतील आणि नंतर म्हणतील उडा, मग कसं शक्य होईल. आपल्याला काय करायचं असलं तर मध्ये आधी आडकाठी टाकायची आणि नंतर कर बाई, तू करू शकतेस असं म्हणायचं.
खरंच स्त्रिया खूप स्ट्रॉंग आहेत, त्यांच्यामध्ये खूप शक्ती आहे. त्यांनी फक्त स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे, आपल्यामधली शक्ती जाणून घ्यायला पाहिजे. थोडाफार का होईना वेळ स्वतःसाठी काढला पाहिजे. वेळ मिळत नाही असं बिलकुल म्हटलं नाही पाहिजे. वेळ निघतो, काढला तर भरपूर निघतो. स्वतःसोबत बोलायला पाहिजे, थोडंसं मेडिटेशन करायला पाहिजे. होते थोडं थोडं, हळूहळू हळूहळू करता करता होते. पॉझिटिव्हिटी ठेवायची, होते सर्व. उद्या संकट किती येतात तर मी आता तुम्हाला दोन स्टोरी सांगते, तुम्हाला कोणती स्टोरी आवडते ते सांगा. समजा मी एक छान श्रीमंत कुटुंबात जन्मली, माझ्या वडिलांनी मला छान कॉलेजमध्ये घातलं आणि मग मी त्या छान कॉलेजमध्ये शिकून खूप मोठ्या कंपनीत जॉबला लागली आणि मला खूप लाखो रुपयाचा पगार आहे आणि मी एक सक्सेसफुल महिला आहे. ही झाली एक स्टोरी. आता दुसरी स्टोरी, यामध्ये मी फार गरीब कुटुंबातली मुलगी आहे. मी खूप खडतरपणे शिकली, मला खूप लोकांनी विरोध केला शिक्षणासाठी किंवा मला आर्थिक अडचणी भरपूर आल्या आणि मी आता एक छोटासा जॉब करते, माझ्या फॅमिलीला सांभाळते आणि मी छान जीवन जगत आहे आणि मी काहीतरी वेगवेगळं शिकत आहे. मग यातील तुम्हाला कोणती गोष्ट इन्स्पायर करते? साहजिकच दुसरी गोष्ट तुम्हाला इन्स्पायर करू शकते, मला तरी वाटते. कारण की कसं आहे, आलेल्या परिस्थितीला तोंड देऊन आपण हिमतीने जगणं यालाच जास्त महत्त्व आहे. अन्याय तर होतच राहील, पण त्यातून मार्ग काढावा लागेल आणि तो मार्ग काढणंच महत्त्वाचं आहे. मेंटली स्ट्रेंथ टिकवून ठेवायची, बस हेच खूप महत्त्वाचं आहे. थोडंसं स्वतःकडे लक्ष दिलं की ते होऊन जाईल. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.